क- कचऱ्याबद्दल काय तक्रार होती आणि अ, समाधान झालं नाही अजून?
नेहमी या कचऱ्याबद्दल कचऱ्याची कंप्लेंट देतो. वॉर्ड क्रमांक पस्तीस, पॅनल क्रमांक आठ, कल्याण भोईवाडा वल्लीपीर रोड, एम एस ई बी ऑफिसच्या बाजूला रोजचा हा कचरा भरलेला असतो. रोज एक टायमाला गाडी येते, गाडी येऊन झाल्यानंतर परत एवढा कचरा साठलेला असतो. त्यांना मी मध्ये बोललो का इकडनं कचरा कुंडी बंद करून नेमतेम बाहेर तरी चालू करा, किती भरपूर आजूबाजूच्या लोकांना त्रास आहे. गोठेवाल्यांचा कचरा, परत हे झाडाझुडपांचा कचरा, कधी कधी तर कचरा एवढा म- प्रमाणात बाहेर रस्त्यावरती येतो ना का गाडी जायला जागा नसते एखादी.
अ, संबंधित अधिकाऱ्यांशी तुमची चर्चा झाली आहे का?
संबंधित अधिकारी म्हणजे कोकरे साहेब मागे मला कॉर्पोरेशनमध्ये भेटलेले, ते कुठे मिटिंगसाठी चाललेले, पण त्याला मी वरच्यावरती सांगितलं की अशाला असं आहे का हा कचरा इथे वारंवार पडलेला असतो, नागरिकांची पण खूप गैरसोय होते चालण्याच्या बाबतीमध्ये आणि खूप विचित्र आणि घाणेरड्या प्रकारचा कचरा पडलेला असतो. आणि कधी या कचऱ्याची विल्हेवाट जर लावता येत नसेल प्रशासनाला तर हा कचरा चार पाच गोणीमध्ये भरून मी के डी एम सी मुख्यालयामध्ये येऊन कोकरे साहेबांच्या कॅबिनला ठेवून जाणार.